मंडळी, हिवाळा असो की पावसाळा असो, सकाळी उठल्यावर छान Gavti Chaha टाकलेला नैसर्गिक सुगंध असलेला चहा घ्यायला कोणाला नाही आवडत? प्रत्येकाला आवडतो. पण बाजारात दरवेळेस जायचं, ती जुडी आणण्याची कटकट, त्यातल्या त्यात काही वेळेस त्या चहाला मात्र सुगंध नसतो, फ्लेवर नसतो, याचा देखील आपल्याला बऱ्याच वेळेस मनस्ताप होत असतो. सो तुमच्या चहाला नैसर्गिक सुगंध हवा आहे, मग हे झाड आपल्याला घरात लावायला काय हरकत आहे? सो मंडळी, एकदा तुमच्या घरामधील किंवा बाल्कनीमधील अगदी एका कुंडीत तुम्ही हा Gavti Chaha अगदी सहज लावू शकतात आणि एकदा लावलात ना तर पुढची अनेक वर्ष ही चहा तुमच्या बिन पैशाचीच मिळणार आहे. Gavti Chaha फक्त चहा नाही, तर ते एक नैसर्गिक अँटीबायोटिक, स्ट्रेस कमी करणारी मेडिसिनल प्लांट आहे. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या गार्डनिंग चॅनलमध्ये आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात अशा सुंदर स्पेशल Gavti Chaha टाकलेला चहापासून. सो मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी घरच्या घरी Gavti Chaha लावण्याची स्टेप बाय स्टेप सोपी पद्धत आणि ती गवती चहाची वाढ योग्य पद्धतीने कशी करायची, कुठल्या मिस्टेक टाळायच्या, शेवटी एक स्पेशल अशी टिप देखील देणार आहे, ज्यामुळे Gavti Chaha ही अगदी दुप्पट झपाट्याने देखील वाढणार आहे. सो मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पटकन व्हिडिओला एक लाईक करा. सो मंडळी, अगदी थोडक्यात जाणून घेऊया की हे रोप 365 दिवस हिरवच राहतं आणि कुंडीत देखील भरपूर प्रमाणात वाढत असतं. सो या ठिकाणी मला रूटसहित अशा प्रकारचे दोन ज्या काही काड्या होत्या त्या मला मिळालेल्या होत्या. नर्सरीमध्ये देखील तुम्हाला अगदी इझिली मिळून जाईल किंवा तुमच्या फ्रेंड सर्कल, नातेवाईकांकडे जर कोणाकडे असतील तर तुम्ही अशा मुळांसहित मात्र ह्या काड्या तुम्हाला आणायच्या आहेत. याचे कंद देखील येत असतात, जर तुम्हाला कंद मिळाले तर तुम्ही कंदांचा देखील छान प्रकारे कुंडीमध्ये लावून त्याचा वापर करू शकता. सो सुरुवातीला अगदी स्टेप बाय स्टेप जायचं म्हटलं तर यासाठी आपल्याला 10 ते 12 इंचची कुंडी हवी आहे, ज्यामध्ये भरपूर असे ड्रेनेज होल असायला हवे. सो मंडळी, या ठिकाणी जे काही सुकलेली पानं होती, ब्राऊन झालेली पानं होती ना, मी ती सगळी या ठिकाणी रिमूव्ह करून घेणार होती. अगदी 1 ते 2 ज्या काही स्टिक असतील त्या तेवढ्या मला या ठिकाणी ठेवायच्या होत्या. जोपर्यंत मातीमध्ये यांचे जे काही रूट्स आहे ते स्टेबल होत नाही किंवा मातीमध्ये तग धरत नाही तोपर्यंत मात्र या अनावश्यक अशा पानांची देखील झाडाला गरज नसते. जर ही पानं झाडावर राहिली तर मात्र एक्स्ट्राची जी काही एनर्जी असते ती ही पानं घेत असतात आणि झाड हे ऑलरेडी जागा बदलल्यामुळे स्ट्रेसमध्ये असतं, त्यामुळे झाडाला जास्त स्ट्रेस न देता अगदी कमी पानं तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. अशा प्रकारे मी पूर्ण सो आता या दोन ज्या काही काड्या होत्या त्यांची व्यवस्थित या ठिकाणी कटिंग प्रुनिंग झालेली होती. त्यानंतर आता वेळ येते की याला कुंडीत लावण्याआधी कुठल्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहेत. यासाठी मी 10 ते 12 इंचाची जी काही रेक्टँगल शेपमध्ये जी कुंडी होती ती मी या ठिकाणी घेतलेली होती. जेवढी पसरट कुंडी राहील तेवढी Gavti Chaha छान प्रकारे पसरते आणि तिला पसरायला तेवढा वाव देखील मिळत असतो. आणि याला भरपूर असे ड्रेनेज होल होते. सो ते ड्रेनेज होल कव्हर करण्यासाठी या ठिकाणी मी विटांच्या तुकड्यांचा वापर केलेला होता. तुमच्याकडे खाफोरचे तुकडे असतील, तुटलेल्या फुटलेल्या जुन्या पंत्या असतील, तुम्ही त्यांचा देखील या ठिकाणी वापर करू शकता किंवा अगदी दगडांचा देखील या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर यासाठी माती जी हवी ती 50% गार्डन सॉईल हवी, 25% वाळू, 25% कंपोस्ट आणि Gavti Chaha जिचे कंद किंवा मुळासकट ज्या काड्या असतात त्या कमीत कमी 3 ते 5 इंच जी असते ती काड्यांची मात्र या ठिकाणी आपल्याला साईज हवी आहे. सो या मंडळी, कुठलेही नवीन झाड लावण्यापूर्वी किंवा नर्सरीतून आपण जे झाड आणत असतो किंवा रिपॉटिंग करताना कुंडी योग्य पद्धतीने कशी भरावी या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ चॅनलला आहे. सो तुम्ही तो नक्की चेकआउट करू शकता. त्याने झाड हे निरोगी आणि छान प्रकारे वाढत असतं. सो या ठिकाणी मी अगदी जो काही कटिंग केलेला भाग होता आणि या ठिकाणी लसणाच्या सालींचा देखील मी वापर करून घेतलेला आहे. सो मंडळी, अशा पद्धतीने जर आपण कुंडी भरली तर कुंडी तर वजनाने हलकी तर या ठिकाणी होतच असते, शिवाय याने काय होतं की स्लो रिलीज जे काही फर्टिलायझर आहे ते त्याचं काम करत असतं. ज्या काही गवती चहाच्या ज्या काही काड्या आहेत काही दिवसानंतर त्या डिकम्पोज होतील, साली देखील काही दिवसांनी डिकम्पोज होतील आणि त्या ठिकाणी जे काही न्यूट्रिशन आहे ते मात्र झाडाला व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी मिळणार आहे. सो मंडळी, आपली A to Z या अल्फाबेटिकल ग्रीन जर्नी जी स्टार्ट झालेली आहे त्यामध्ये जी लेटर जे गार्लिक बेस्ड गार्डनिंग हॅकविषयीचं आहे त्यामध्ये मी या लसूणच्या सालींचा वापर कसा करावा या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे. सो तुम्ही तो व्हिडिओ नक्की चेकआउट करा. मंडळी, अशा प्रकारे जर साले आपण मातीमध्ये एक लेअर जर केली किंवा तळाशी कुंडीच्या एक थर या सालींचा जर केला तर हळूहळू त्या डिकम्पोज होत असतात. सोबत झाडाच्या मुळांना सल्फर, झिंक, कॅल्शियम देखील मिळत असते. सो हे एक नॅचरली स्लो रिलीज फर्टिलायझर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हिवाळ्यात यांचं किंवा पावसाळ्यामध्ये फंगल प्रॉब्लेम जे असतात ते झाडांना मात्र यावर येत नसतात. सो त्यासाठी हे अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही टीप आहे. त्यानंतर या ठिकाणी मी जी काही नीम केक आहे किंवा नीमखली पावडर आहे तिचा देखील या ठिकाणी वापर करून घेतलेला होता. सो हे मी मीशोवरून मागवलेलं होतं आणि खूप बेस्ट अशी याची क्वालिटी जी आहे ती आहे. याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करणार आहे. सो तुम्हाला देखील नीम केक मागवायचा असेल तर तुम्ही नक्कीच तो परचेस करू शकतात. आणि नीम केक किंवा नीमखली म्हणजे काय या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ चॅनलला आहे. सो नक्की चेकआउट करा.
सो मंडळी, या ठिकाणी 5 ते 8 इंचीच्या काड्या ज्या होत्या त्या मुळासकट माझ्याकडे या ठिकाणी झालेल्या होत्या. कुंडी देखील व्यवस्थित प्रकारे मी या ठिकाणी भरून घेतलेली होती. सो कुंडीत लागवड प्रक्रिया, कुंडीच्या तळाशी दगडाचे तुकडे, नारळाचे साली ठेवायच्या, जेणेकरून पाणी हे त्या ठिकाणी साचणार नाही. माती तयार करून छान प्रकारे कुंडी भरून घ्यायची आहे. 2 ते 3 काड्या ज्यांना मुळं असतील त्या अशा प्रकारे थोड्याशा अंतरावर लावायच्या. मुळे हे मातीने व्यवस्थित झाकून घ्यायचे आहे आणि हाताने देखील हलकेसे असे प्रेस करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मूळ मातीमध्ये व्यवस्थित प्रकारे तग धरू शकेल. त्यानंतर अगदी थोडं पाणी द्यायचं आहे. पाणी देखील फार नको. 5 दिवस ही कुंडी आपल्याला सावलीतच ठेवायची आहे. मग हळूहळू हिला आपल्याला पूर्ण उन्हामध्ये आणायची आहे. सो मंडळी, आता या ठिकाणी आपली कुंडीमध्ये लागवड करण्याची जी काही प्रोसेस आहे ती या ठिकाणी झालेली आहे. आता अगदी थोडक्यामध्ये याच्या वाढीसाठी जी काही काळजी किंवा ज्या काही टिप्स फॉलो करायच्या आहे त्या अगदी थोडक्यात जाणून घेऊया. मंडळी, Gavti Chaha हा उन्हामध्ये चांगल्या प्रकारे वाढतो. रोज 5 ते 6 तासाचा सूर्यप्रकाश यासाठी आवश्यक आहे. पाणी मात्र याला 2 दिवसाआड द्यायचं. माती कोरडी झाली तरच मात्र याला पाणी द्यायचं आहे. दर महिन्याला एकदा छान प्रकारे कंपोस्ट द्या. वर्मी कंपोस्ट असो, शेणखत असो किंवा कुठलंही ऑर्गॅनिक कंपोस्ट तुम्ही याला देऊ शकता. रूट स्ट्रॉंग करण्यासाठी एरिएशन करा. माती त्यासाठी आपल्याला लूज करावी लागते. सो एरिएशन म्हणजे काय, सो या रिगार्डिंग इन डिटेल पाहायचं असेल तर आपला अल्फाबेटिकल जी काही सिरीज चाललेली आहे त्यामध्ये ए लेटरचा जो व्हिडिओ आहे तो नक्की तुम्ही चेकआउट करा. मंडळी, आता वळूया कटिंग आणि वापरकडे. 40 ते 50 दिवसानंतर याची पहिली कापणी करायची. 6 ते 7 इंचावरून कटिंग. याचा वापर चहा, डिकॉक्शन, फेस स्टीम यासाठी याचा वापर करू शकता. दर 2 महिन्यांनी झाड हे दाट होत असते. बोनस टिप, 1 चमचा गोमूत्र, अर्धा चमचा वापरलेली चहा, थोडं लसूण साल पाणी हे एकत्र करून 15 दिवसांनी स्प्रे करा. पाने हे दाट होतील, रूट स्ट्रॉंग होतील आणि झाड देखील झपाट्याने वाढेल. एका कुंडीत लावलेली Gavti Chaha तुमचं आरोग्य, सुगंध आणि बाग देखील समृद्ध करत असते. सो बघितलं ना मंडळी, किती लो मेंटेनन्स असं हे प्लांट आहे. आणि अजूनही जर तुम्ही Gavti Chaha लावलेला नसेल तर आजच लावा हा लेमन ग्रास आणि त्याचा चहा रोज अनुभवायला लागा. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल आणि थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर पटकन व्हिडिओला एक लाईक करा आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून बेल आयकॉन प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणारा लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी अनेक अशा बोनस टिप गार्डनिंग रिलेटेडच्या तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आणि हो मंडळी, हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या टी लव्हिंग प्लांट लवर फ्रेंडसोबत. भेटूया पुन्हा एका मॅजिकल गार्डनिंग हॅकसोबत. तोपर्यंत मात्र आपली A to Z alphabetical गार्डनिंगची जी काही सिरीज चाललेली आहे त्याला नक्की भेट द्या. प्रेमाने झाडं वाढवा आणि पानांमध्ये समाधान शोधा. So take care friends and bye. तोपर्यंत मात्र व्हिडिओला पटकन एक लाईक देखील करा.
तोपर्यंत मात्र पटकन व्हिडिओला एक लाईक करा, प्रेमाने झाडं वाढवा आणि पानांमध्ये देखील समाधान शोधा. सो मंडळी, भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.